दक्षिणमधून धवलदादा उतरणार विधानसभा निवडणुकीच्या मैदानात. काही दिवसात दक्षिणेत धवलमय वातावरण होणार, दक्षिण सोलापूर येथील कार्यकर्त्यांना विश्वास. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिलेले मतदारसंघ म्हणजे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघ. या मतदारसंघाने जिल्ह्याला आणि राज्याला अनेक मंत्रिपदे आणि राज्याचे नेतृत्व करण्याची संधी दिली आहे. परंतु मागील दोन टर्म हा मतदारसंघ भाजपकडे असल्याने आमदार सुभाष देशमुख यांना याच मतदारसंघातून सहकार मंत्री होण्याचा मान मिळाला. आता या मतदारसंघातील नागरिक परिवर्तनासाठी तयार आहेत. योग्य उमेदवाराची वाट जनता पाहत आहे. महाराष्ट्रामध्ये मोहिते पाटील कुटुंबातील सदस्यांचा दबदबा राहिलेला आहे आणि लोकनेते स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या कामाची आठवण आजही जनता विसरलेली नाही. अशाच पद्धतीने डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील हे स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा वारसा पुढे नेण्यासाठी सक्षम आहेत. मोहिते पाटील कुटुंबातील उच्च शिक्षित पीएचडी प्राप्त असलेले डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील हे पहिले व्यक्ती होय. एक धाडसी आणि दूरदृष्टी असणारे युवा नेतृत्व सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून लाभले आणि तीन वर्षांच्या कालावधीत विस्कळीत आणि जिल्ह्यात दिशाहीन झालेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांना पक्षाशी जोडून त्यांचा उत्साह आणि विश्वास निर्माण केले. अनेक सर्वसामान्य कार्यकर्त्यांना पदे देऊन पक्षासाठी काम करण्यासाठी सक्रिय केले. त्यामुळे त्यांनी बांधणी केलेले संघटन हे मजबूतपणे पक्षासाठी काम करीत आहे. म्हणून दक्षिण सोलापूर ग्रामीण भागातील शेतकरी व सामान्य वर्गातून धवलदादा दक्षिण सोलापूरचे नेतृत्व करावे अशी अपेक्षा व्यक्त करताना दिसून येत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.